नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे LIC कॉलनीमध्ये तिसऱ्या मजल्यावरती स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेले आहे. साईज 600 स्क्वेअर फूट आहे. फ्लॅट लहान आहे, परंतु कमी किमतीमध्ये 2 BHK flat आहे. ज्यांना कोणाला लातूरमध्ये फ्लॅट घ्यायचा असेल कमी किमतीचा, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी बघू शकते, हा 2 BHK flat आहे. या ठिकाणी हॉल आहे, हॉलच्या बाजूला किचन रूम आहे. 2 BHK तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. या ठिकाणी लिफ्टची व्यवस्था नाही, परंतु तिसऱ्याच मजल्यावरती फ्लॅट आहे. किंमत अतिशय योग्य आहे. फक्त 18 लाखामध्ये तुम्हाला हा 2 BHK flat मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ह्या फ्लॅटची माहिती मिळेल. 2 बेडरूम आहेत, एक हॉल, एक किचन. या ठिकाणी हॉलला गॅलरी आहे आणि फुल व्हेंटिलेशन आहे. तिसरा मजला आहे आणि LIC colony Swapnapurti अपार्टमेंटच्या लोकेशनमध्ये हे आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला LIC कॉलनीमध्ये फ्लॅट पाहिजेत त्यांनी नक्की संपर्क करा. LIC कॉलनीकडे जाण्यासाठी आपलं जे मेन हायवे रोड आहे, हायवे रोडपासून 1 किलोमीटर डिस्टन्स आहे. धन्यवाद.